खेड्यामध्ये थोडंसं रेंजचा प्रॉब्लेम येते असं तिचं म्हणणं आहे, की पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे, कारण आता सिटीमध्ये कसं झालेलं आहे. काय करतात?
चहा मसाला.
चहा मसाला करणार.
चहा टाकायला.
तर घरगुती जी असते ना, आपण काळा करतो. राधिका पण आलेली आहे आपल्या व्हिडिओमध्ये, पाणी घेऊन आलेले आहे सोबत, आणि आई पण आलेली आहे. तर तुम्ही म्हणसाल आज व्हिडिओमध्ये पाण्याचं काय दाखवता स्पेशल, तर पाण्याचा आमच्याकडे प्रॉब्लेम आहे. पाण्याचा प्रॉब्लेम असा आहे की बोर आहे घरी, पण बोरचं पाणी काही पिता येत नाही, पण त्याच्यामुळे विहिरीचं पाणी आणावं लागते. आणि आई बस एक खेप वगैरे घेऊन येते आणि त्यानंतर पाणी चांगलं प्यायला भेटते. तर खरंच बोरचं पाणी जसं पाहिजे तसं असं लागत नाही चवीला, सर्व माहीत आहे. आणि किती बरंच लांबून आलं काय ना, तर विहिरीचं पाणी आणावं लागते बाहेरून.
हो, एक किलोमीटर.
क हां, जवळपास हा एक किलोमीटर नाही म्हणतायत, पण शंभर मीटरच्या वरून दुरून आणावं लागते.
हो. हो.
बराच त्रास होते आणायला. पण काय आता आमच्या गावातनी ती योजना पण आलेली आहे, हर घर जल योजना. तर त्या योजनेमुळे थोडासा फायदा होईलच. दिवाळीपर्यंत समजा येणार आहे ते गावामध्ये, प्रत्येक घरोघरी पाणी येणार आहे आणि त्याच्यामुळे थोडंसं पाण्याचा त्रास आहे, जो नळाचा प्रॉब्लेम येणार आहे. आणि राधिका पण आहे आपल्या शूटमध्ये, किचनमध्ये, म्हणजेच
स्वयंपाक
स्वयंपाक करत आहे. आणि काय काय आज रेसिपीमध्ये वडीची भाजी, वडीची भाजी.
वडीची भाजी.
आणि तवा तिकडे चालू आहे, तिथे पोळ्यासाठी चालू केलेलं आहे तिनं. ॲक्च्युली असं राहिलं होतं ते, पोळ्याची तयार चालू आहे तिची. आणि आणखी काय प्रॉब्लेम आहे आपल्या घरी, तर तिचं म्हणणं आहे खेड्यामध्ये थोडंसं रेंजचा प्रॉब्लेम येते असं तिचं म्हणणं आहे, की पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे. कारण आता सिटीमध्ये कसं झालेलं आहे, ऑरो फिल्टर हे सर्व लागलेलं आहे तर, आणि कॅनचं पाणी असते. आणि आपल्या घरी ते हे पण प्युरिफाय पण नाही आणलेलं, त्याचं पण एक प्युरिफाय घर वगैरे बांधलं त्यानंतर येईल आपल्या घरी. पण सध्या विहिरीचंच पाणी वापरतो आम्ही. आणि जर पाहिलं तर थोडासा रेंजचा पण प्रॉब्लेम आहे. तिचंही म्हणणं आहे घरामध्ये रेंज नसते, नाही तर बऱ्याच वेळा लाईव्ह पण केलं असतं मी. त्यानंतर कालचा व्हिडिओ होता, कालच्या व्हिडिओला तुम्हाला लाईव्हला जायचं होतं त्या पूजेसाठी, पण काय करणार, लाईव्ह जाता नव्हता येत, कारण घरात रेंज नव्हती आणि पूजा वगैरे घरातच होती. तर अशा प्रकारचं होतं. आणि आता काय करणार याचं, काय करणार याचं,
हे का?
हं. तर थोडंसं मी फ्रंटचा कॅमेरा करतो आणि पुढचा शूट तुम्हाला दाखवतो काय करता येतं, कशासाठी करता येतं सर्व.
ते चहा टाक.
तर पाहिलं असेल तुम्ही आईचं काम चालू आहे. काय करतायत?
चहा मसाला चहात टाकायला.
चहा मसाला करणार. तर घरगुती जी असते ना, आपण काळा करतो, त्यानंतर चहा करतो आणि काळ्या गुळाचा जेव्हा काळा करतात ना तेव्हा खूप उपयोगी येते सूटमिरे. आणि तर याचं काय करायचं आहे,
ते कांडाच्या मिक्सरातून काढायचं.
मिक्सरमधून काढायचं आणि चहामध्ये थोडं, तर त्यामध्ये घेतलेलं आहे आईनं हे काय सूट मिरे,
हां, थोडं थोडं टाकायचं मग. हो. म्हणजे जायफळ, हां, विलायची, लवंगा, अद्रक
नाही मिरे आहेत ते, हे जायफळ आहे, त्यानंतर विलायची आहे, लवंग आहे आणि अद्रक घेतले. अद्रक म्हणजे सुकलेले, त्याला सूट म्हणतो, सूट म्हणतो आपण.
सुकले सूट.
हां, आणि लवंगा एवढा नाही आहे घ्यायच्या, थोडंसं हिशोबान घ्यायच्या मापानं, नाही ते कागदावरच्या.
कमी करू का? म्हणजे नाही घेत प्लेट तेवढ्याच.
हां ते घेणार नाही तर बस प्लेटमधल्या घेणार आहे. आणि विशेष म्हण तर आज कंटेनमध्ये ते दाखवतो थोडंसं तरी की बा आपलं चहासाठी आम्ही कुठला मसाला वापरतो. तर ॲक्च्युली मसाला नसते तर काळा जेव्हा करतात ना तेव्हा हे वापरतात अशा प्रकारचं. आणि आयुर्वेदिकसाठी म्हणजे चांगलं आहे गुळाचा काढा वगैरे. आणि आपण थंडीत म्हणजे पावसात भिजून आलो किंवा थंडी असली तर त्यावेळेस खूप चांगलं राहते आपल्यासाठी.
हो.
तर अशा प्रकारचा घरगुती काढा वापरला तो एक चांगला म्हणून आयुर्वेदिक म्हणून. आणि इकडं पोळ्या चालू आहे, राधिका करताय पोळ्या. मग आपल्याला पाणी रोज आणावं लागते का?
रोज एक पाणी लागतं.
एक खेप आणावंच लागते. तर ते विहिरीहून आणावंच लागते, कारण आईला त्रास आहेच त्याचा,
खारं पाणी आहे ना बोरचं.
बोरचं पाणी कडं असल्यामुळे. आणि तुम्हाला सांगितलं लाईनचं पण, आपल्या लाईनचं तर मतलब लाईनचं झालेलं आहे आमचं सॉल्व, लाईन पण जात होती तर लाईनसाठी इन्व्हर्टर वगैरे आणलेलं आहे. आणि थोडंसं याचा प्रॉब्लेम राहिलेला आहे रेंजचा. तर आमच्या घरात आल्याच्यानंतर रेंज नसतेच, बाहेर जर गेलं तर रेंज राहते, त्याच्यामुळे रेंजचा पण प्रॉब्लेम आहे. तर रेंजसाठी थोडंसं आता जर घर बांधलं तर त्यानंतर रेंजचा फरक पडेल, नाहीतर मग एक ठिकाण आहे घरातलं जिथं आम्ही मोबाईल ठेवतो, तर तुम्हाला ठिकाण दाखवणार आहे, म्हणजे मोबाईल तिथं ठेवतो, त्यानंतर रेंज वगैरे येते. तर मोबाईल जर खाली असला तर रेंज रेंज पण येत नाही आमच्या मोबाईलला, तो एक आम्हाला थोडंसं प्रॉब्लेम येते बऱ्याच वेळा. आणि माझं तर मी तर बाहेरच राहतो, पण सर्वात महत्त्वाचं आहे राधिकासाठी. हां नाही तर कसं आहे, माणसाला रेंज मोबाईलला रेंज नसले तर गमत पण नाही, थोडंसं फरक राहतेच. पण ॲक्च्युअली सवय पडल्याच्या नंतर आपल्या कामात जेव्हा सवय पडते त्यानंतर काही वाटत नाही, आहे ना? का बोरिंग वाटते दिवसभर?
बोरिंग वाटणारच ना.
तेच म्हणा, रेंज नसली तर बोरिंग वाटणार. ॲक्च्युली आहे म्हणा तसं, कारण मोबाईल आजकाल खूप हे झालेलं आहे, ॲडिक्टेड. कारण मोबाईल नसला की थोडंसं थोडं हे लागते ना प्रॉब्लेम. आणि जवळपास माणसाला कसं एक ते दोन तास मोबाईल तर बघावंच लागतं दुपारच्या टायमाला, म्हणजे जेव्हा सर्व काम झालेलं असतं बारा एक वाजता, आणि त्याच्यानंतर संध्याकाळी. तर असं थोडंसं प्रॉब्लेम आहे. पण बाहेर जर गेलो आम्ही थोडंसं बाजूला तर थोडंसं रेंज वगैरे येतं मोबाईलला. तर काही असलं तर आम्ही बाहेरच येतो, काही बघायचं असलं मोबाईलमध्ये व्हिडिओ वगैरे, रेसिपीचे काही बोलायचं असलं तर. तर मित्रांनो, आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असाल तर फॉलो करा. आणि बऱ्याच जणांचं कमेंट पण वेगवेगळ्या येतात की तुम्ही असे करता, म्हणजे शॉर्ट वगैरे व्हिडिओ बनवता तर तुम्ही जे असतात म्हणजे ॲक्टिंग वगैरे थोडेसे व्यवस्थित करत जा. पण आता जसं आहे आम्हाला थोडंसं नवीन नवीन आहे, थोडासा वेळ लागणारच आहे. त्यानंतर थोडासा फरक पडल्यास नंतर तुम्हाला व्हिडिओ वगैरे चांगलेच येणार आहेत आणि व्हिडिओतही सुधारणा होणारच आहे आपल्या, कारण बरेचसे व्हिडिओ जे आहेत किचनमधले घरचे त्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम येतच. आणि शूट पण तुम्हाला काय काय दाखवा रोजचं ते पण प्रॉब्लेम आहे. तुम्ही म्हणसाल की घरगुतीच दाखवतो का नेहमी, तर आपल्याला कसं जसं झालं तसं व्हिडिओ तुम्हाला द्यावं लागत आहे. कधी रेसिपीचे, कधी धार्मिकतेबद्दल पूजा वगैरे असली तर, कधी सण उत्सव असले तर, आणि काही असे विशेष रेसिपीचे आईसोबतचे. मग रक्षाबंधनला जाणार आहे का?
नाही, मी नाही जाणार, राधा जाईल ना.
आणि विशेष म्हणजे रक्षाबंधन येणार आहे राधिकाचं, त्याला वेळ आहे आणखी, पण राधिका जाणार आहे का इथं येणार आहे अभि?
जाणार.
तू जाणार आहे?
हम्म.
जात असतं का भाऊ येत असतं रक्षाबंधनला पहिला?
जातच.
नाही ना ग, भाऊ येत असते ना पहिला रक्षाबंधनला, भाऊ येत असते ना बहिणीच्या घरी. तर बघू, वेळ आहे त्याला आणखी. आपल्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही दोघाला पण, ओमला आणि अभिला.
जर ते जर आले तर त्यांना आपल्या व्हिडिओमध्ये घेऊ इथं. जर तिकडं जर गेलं, राधिका जर गेली तिकडं, तर मग तिकडचा व्हिडिओ वगैरे तुम्हाला शूटमध्ये. तर मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा काही व्हिडिओ राहिलेले आपल्या लग्नातले. तर लग्नातले व्हिडिओ जवळपास आता जेव्हा आपलं पहिलं लग्नाचा वाढदिवस येईल म्हणजे एका महिन्याचा, तेव्हा केक वगैरे कापणार आहे, तर तेव्हापासून मी थोडंसं व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो मला. तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला जर बघ बघायचे असेल तर मी टाकणार आहे. तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पाहायला भेटणार आपले व्हिडिओ लग्नातले राहिलेले. तर जवळपास स्वयंपाक चालू आहे तिचा सर्व, आणि आईचं झालेलं थोडं चहाचं मसाल्याचं. तर इकडे सर्वांना बाय का.
बाय.
चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या शूटमध्ये. तोपर्यंत बाय. हा व्हिडिओ आपला इथंच संपलेला आहे आणि असेच व्हिडिओ तुम्हाला चालू राहणार आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा, जेणेकरून तुम्हाला चांगले जे जे नवीन नवीन असतील व्हिडिओ ते तुम्हाला पाहायला भेटतील. तोपर्यंत बाय.